बातमी ती इराणमधून. अगदी काही दिवसांपूर्वीच पाणी टंचाईला सामोरं जाणाऱ्या इराणमध्ये चक्क महापूर आलाय. एकीकडे राजधानी तेहरानमधल्या धरणांनी तळ गाठलेला आहे. तेहरानमधल्या धरणांमध्ये जेमतेम 10 ते 8% पाणीसाठा शिल्लक आहे, तर दुसरीकडे इराणच्या पश्चिम भागात अब्दानन प्रांतामध्ये मात्र अगदी काही मिनिटांतच प्रचंड पाऊस आला. इतका पाऊस आला की अगदी पुरानं तिथली गावं वेढली गेली. इराणमध्ये एकीकडे दुष्काळ आणि दुसरीकडे महापूर असं हे विरोधाभासी वातावरण का निर्माण झालंय आणि याचा जनजीवनावर नेमका काय परिणाम होतोय, पाहूया एक सविस्तर रिपोर्ट. कोरडं ठाक पडलेलं तेहरान, पावसासाठी इराणी नागरिकांचा नमाज. अब्दाननमध्ये मुसळधार पाऊस आणि पुराचं थैमान. पश्चिम इराणमधील अब्दानन प्रांताला रविवारी मुसळधार पावसानं झोडपून काढलं. इराणच्या केंद्रीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार अब्दाननजवळील एका शहरात केवळ 45 मिनिटांत 52 मिलीमीटर म्हणजे 2 इंच पाऊस पडला. त्यामुळे अचानक पूर आला. यात रस्ते, घरं आणि इतर पायाभूत सुविधांचं मोठं नुकसान झालं. तर दिवसभरात एकूण 73 मिलीमीटर पाऊस पडला. यात सुमारे 40 मालमत्तांचं नुकसान झालं, अशी माहिती स्थानिक राज्यपाल बेहजाद नौ मोहम्मदी यांनी दिली. मात्र यात कोणत्याही जीवितहानीचं वृत्त नाही. या गावाची लोकसंख्या सुमारे 3000च्या आसपास आहे. या पुराचे अनेक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यात शहरे खेजरानी गावातील रस्त्यांवर पुराचं पाणी वेगानं वाहून येताना दिसतंय. त्यामुळे रस्त्यावरील काही गाड्यांना जलसमाधीही मिळत होती. इलाम प्रांतातील अब्दानन जवळ हे गाव आहे. अब्दाननच्या राज्यपालांनी दिलेल्या माहितीनुसार आपत्ती व्यवस्थापन विभागाची पथकं गावात दाखल झाली असून तिथं मदत कार्य राबवण्यात येत आहे. पुराचं पाणी सुमारे 40 घरांमध्ये शिरलं. तर मरिवानमध्येही मुसळधार पावसामुळे रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलं. त्याच पाण्यातून वाहन चालकांना त्यांची वाहनं न्यावी लागली. दरम्यान अचानक कमी वेळेत पडलेला प्रचंड पाऊस आणि अत्यंत कोरडी पडलेली जमीन यामुळे पावसाचं पाणी जमिनीत न झिरपल्यानं पुराचं पाणी अचानक वाढल्याचं सांगितलं जात आहे. तर 17 आणि 18 नोव्हेंबरलाही जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. 6 प्रांतांसाठी हा इशारा जारी करण्यात आलाय. एकीकडे या पुरानं जरी जनजीवनावर परिणाम झालेला असला तरी दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून इराणवरील पाणी संकट गडद होत चाललंय. इराणी अधिकाऱ्यांनी हे संकट सोडवण्यासाठी कृत्रिम पावसाचा प्रयोगही केला. शनिवारी उर्मिया तलावाच्या खोऱ्यात क्लाउड सीडिंग करण्यात आलं. उर्मिया हा इराणचा सर्वात मोठा तलाव आहे. तोही आता जवळपास कोरडा पडू लागलाय. जरी पश्चिम इराणमध्ये पाऊस पडलेला असला तरी इतर भागात मात्र अजूनही दुष्काळ आहे. त्यामुळे कृत्रिम पावसाचे प्रयोग सुरू राहणार आहेत अशी माहिती देण्यात आली आहे. मागील आठवड्यातच राष्ट्रपती मसूद पेझेश्कियन यांनी पाणी संकटाबाबत देशाला सावध केलं होतं. पाण्याचं रेशनिंग करावं लागेल असा इशारा त्यांनी दिला. तसंच नागरिकांनाही इतरत्र हलवावं लागू शकतं अशी भीतीही त्यांनी बोलून दाखवली आहे. इराणच्या हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार यावर्षी देशात सरासरीच्या 89% कमी पाऊस झालाय. गेल्या 50 वर्षातील हा सर्वाधिक कोरडा ऋतू आहे असंही सांगितलंय.
पाणी संकटाचा सामना करण्यासाठी पाणी काटकसरीनं वापरण्याचं आवाहन सरकारनं केलंय. मात्र त्याचबरोबर पाण्याचा अपव्यय केल्यास दंडही आकारला जाऊ शकतो. तेहरानमधील जलाशयांची स्थिती आता गंभीर आहे. इराणमध्ये गेल्या 5 वर्षांपासून दुष्काळ आहे आणि यंदाचं हे 6वं वर्ष आहे. या दुष्काळाची कारणं काय आहेत ते पाहूया. हवामान बदलामुळे इराणमधील तापमान वाढतंय, पर्जन्य प्रमाण कमी होतंय, त्यामुळे दुष्काळ अधिक तीव्र होतोय. उपलब्ध जलस्रोतांचे अयोग्य आणि अतिशोषण केलं जातंय. यातील बहुतांश पाणी कमी उत्पन्न देणाऱ्या शेतीसाठी वापरलं जातं. इराणमध्ये पावसाचं प्रमाण लक्षणीयरित्या घटलंय. उदाहरणार्थ सप्टेंबर 2025 ते आतापर्यंत देशभरात पावसाचं प्रमाण सुमारे 86% कमी झालंय. तर उपलब्ध पाण्याचं वितरणही असमान आहे. त्यामुळे काही भागांमध्ये पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. आर्थिक विकासाला प्राधान्य देणारी धोरणं देखील पाण्याच्या समस्येला हातभार लावत आहेत.
متاسفانه بارندگی خوبی هم نداشتیم. ما 90
दुर्दैवाने आपल्याकडे पुरेसा पाऊस पडलेला नाही आणि गेल्या वर्षी तर पावसाचं प्रमाण 90 ते 92% घटलंय. त्यामुळे जलाशय तर कोरडेच आहेत, त्यांच्या क्षमतेच्या 8%च पाणी शिल्लक आहे.
وضعیت مخزنمون به شرایطی برسه که.
दरम्यान तेहरानच्या नागरिकांनी पाऊस पडावा यासाठी सामूहिक प्रार्थना करायला सुरुवात केली आहे. शुक्रवारी नमाज अदा करताना नागरिक आता पाऊस पडावा यासाठी विशेष साकडं घालतायत. कारण जरी एका भागात पाऊस पडला असला तरी त्यामुळे संपूर्ण देशाची तहान भागणं शक्य नाही. Bureau report, NDTV Marathi.